2025 रोजी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी कवठे महांकाळ पोलिसांनी मोठी कारवाई करत 1 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या मुख्य आरोपीस अटक केली. फिर्यादी यांच्या राहत्या घरी तीन अनोळखी पुरुष व एक महिला पोहोचले. त्यांनी स्वतःला मुंबई आयकर विभागाचे अधिकारी असल्याचं भासवलं. तोतयागिरी करत सोन्याचे दागिने, सोन्याच्या बिस्किटांसह रोख रक्कम असा एकूण 1 कोटी 20 हजार रुपयांचा ऐवज फसवणूक करून नेला. सदर गुन्ह्यातील आरोपी महेश कुमार रघुनाथ शिंदे, वयवर्ष 47, राहणार घाटकोपर, मुंबई, मूळ राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर, हा स्वतःहून कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याला तात्काळ अटक करण्यात आली. आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी आरोपीस माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कवठे महांकाळ यांच्या न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने दिनांक 25 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली. कारवाई करणारे अधिकारी व कर्मचारी: माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक, सांगली. माननीय कल्पना बाराकर, अपर पोलीस अधीक्षक, सांगली. श्री सचिन थोरबले, उपविभागीय पोलीस अधिकारी, जत. श्री सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली. श्री ज्योतिराम पाटील, पोलीस निरीक्षक, कवठे महांकाळ पोलीस ठाणे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, सहाय्यक उपनिरीक्षक विनायक मसराळे, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील, पोलीस नामदार 2122 नागेश मासाळ, पोलीस शिपाई 01 सिद्धेश्वर कुंभार, पोलीस शिपाई 1284 अभिजित कासार. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.